स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र. मित्रांनो तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता मित्रांनो, मी कुठं आलेलो आहे, आत्ता बाहेर आलेलो आहे मित्रांनो, घरी नाही आहे मी. तर मित्रांनो तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे मित्रांनो. एकदम अशी हृदयाला पिळून टाकणारी अशी घटना आहे मित्रांनो, मस्त. त्यातून आपल्याला बरंच असं शिकायला देखील भेटतं मित्रांनो, की सगळे सगळे आपले जे असतात ना नवरा बायको, त्यांचं नातं सगळं काही नुसतं भांडण याच्यातलं नसतं मित्रांनो. कारण की काही काही आपल्या नवऱ्यामध्ये खूप जीव पण असतो मित्रांनो. काही असतात भांडणाऱ्या देखील, पण भांडण्यामागं पण त्यांचं प्रेम असतं मित्रांनो. असं नाही म्हणू शकत आपण का आपल्या संकट भांडतात म्हणजे त्यांचा आपला जीव नाही का वगैरे मित्रांनो. त्यांचं देखील प्रेम असतं मित्रांनो. पण काही काही गोष्टींना कसं सांगाय, काही गोष्टी कळायला टाईम लागतो मित्रांनो. तर मित्रांनो ट्रक ड्रायव्हर तर तुम्ही सगळ्यांनी, तुम्हाला तर अनुभवच असेल त्यांचा, किती त्यांना <clears throat> आपले किती लांब जातात मित्रांनो आपल्या परिवारापासून आपलं पोट वगैरे भरायला. तर मित्रांनो अशीच एक घटना आहे मित्रांनो नागपूरमधली. तर नागपूरमध्ये मित्रांनो एक कुटुंब आहे मित्रांनो, तब्बल ते दहा वर्षापासून आपलं ट्रकमध्ये संसार चालवतात मित्रांनो. त्यांच्या दोन मुली आहे, दोन सॉ सॉरी मित्र, एक तीन मुली असं मित्रांनो. तर एक मुलगी त्यांची गावाकडं असते मित्रांनो, तर व दोन मुली त्यांच्या ट्रकमध्ये व ट्रकमध्ये असतात, नवरा बायको दोन मुली मित्रांनो. तब्बल मित्रांनो दहा वर्ष त्या आपल्या ट्रकमध्ये संसार करतात. म्हणजे कसं का मुलं देखील त्यांचे दोन मुली आहे ना, त्या देखील ट्रकमध्येच प्रवास वगैरे करतात मित्रांनो. कारण की गरिबी आहे मित्रांनो त्यांची, काय असं का त्यांच्या घरी काय प्रॉपर्टी वगैरेचा ढीग नाही मित्रांनो. त्याच्यामुळं का त्यांना काय हाऊस वगैरे नाही का ट्रॅक्टर आपल्या ट्रकमध्ये आपल्या मुलांना व आपल्या बायकोला घेऊन फिरणं मित्रांनो. तर त्यांची अशी परिस्थिती मित्रांनो का त्यांना राहायला घर देखील नाही. जी मुलगी आहे ना ती तिच्या नातेवाईकाकडे मित्रांनो, त्याच्या मतलब त्यांच्या नातेवाईकाकडे गावाकडे असते मित्रांनो. तर त्यांचा इंटरव्ह्यूमध्ये असं होतं मित्रांनो का त्यांना दे घर घर देखील नाही, जागा देखील नाही मित्रांनो. तब्बल दहा वर्ष ते आपल्या ट्रकमध्येच प्रवास वगैरे करून आपलं जीवन जगत असते, ते पण आनंदामध्ये मित्रांनो, कोणची तक्रार नाही त्यांना. <clears throat> व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे मित्रांनो की ज्याला राहायचं असलं ना ते कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्यासोबत असतं मित्रांनो. ते काय सोडून जायला फक्त बहाणे पाहिजे मित्रांनो. कसं भांडणं वगैरे झाले ना की किरकोळ वाद झाला लगेच सोडून जाणं हे चुकीचं आहे मित्रांनो. त्या आता तुम्हीच विचार करा मित्रांनो, ट्रकमध्ये राहणं काही साधी गोष्ट नाही. आपला परिवार, आपले दोन मुलं आहे बायकोसोबत, त्यांना राहणं उठणं किती अवघड गोष्ट असेल मित्रांनो. व लाईनची गाडी म्हटल्यावर तिथं काय रात्रंदिवस ते आपले हायवेलाच मित्रांनो असतात, तर त्यांना जेवणाचा प्रॉब्लेम येत असेल, काही दुखणं वगैरे तर हे तर चालूच असतं मित्रांनो. ते काय सांगायचे, सगळ्या घरात दुखणं वगैरे ते असतेच मित्रांनो. तर एवढंच नाही मित्रांनो, त्यांना आपलं ट्रॉफिकचे हवालदार वगैरे मित्रांनो कसे टोल नाक्यावर पोलीस वगैरे असतात ते देखील त्रास देतात त्यांनाच, काही सगळ्याच गाडीवाल्यांना त्रास देत असतात. दाखव लायसन, दाखव डॉक्युमेंट, याच्या नावाखाली कसे मग फी वगैरे उकळणे, असा त्रास त्यांना मानसिक आणि शा शारीरिक तर होतोच, मानसिक देखील त्रास होतो मित्रांनो. तर तसे मग कंपनी वगैरेचे आता गाडी खाली करायला मित्रांनो दोन तीन दिवस लागतात मित्रांनो, किंवा भरायला. कंपनीत कसं मुलं अलाउड नसतात मध्ये, त्याच्यामुळं त्या बैला गेटच्या बाहेरच आपले मुलं घेऊन थांबावं लागतं मित्रांनो, जोवर गाडी भरत नाही किंवा खाली होत नाही. तर विचार करा ना, मी एवढे दोन दोन दिवस जर आपलं रस्त्यावर राहायचं असेल तर काय परिस्थिती असेल मित्रांनो त्या घरच्यांची, त्या मुलाची, त्या आईची. अवघड असतं मित्रांनो. आपलं जीवन एकदम सुखात आहे मित्रांनो. कोणचीच तक्रार नसून कोणचीच तक्रार नाही करायची मित्रांनो, का मला जीवनात माझं हे कमी आहे, मला हे नाही ते नाही. सर्व मित्रांनो नशिबा नशिबावर अवलंबून असतं, आपल्या मेहनतीवर डिपेंड राहायचं मित्रांनो. मेहनत केली तर सगळे भेटतात मित्रांनो. तर मित्रांनो मला एवढंच सांगायचं होतं व्हिडिओच्या माध्यमातून. तर कोणची कोणत्या गोष्टीला स्ट्रगल केल्याशिवाय पर्याय नसतो मित्रांनो. सर्वच आपल्या नशिबावर डिपेंड राहून चालत नाही. कष्ट केलं तर सगळं भेटतं म्हणून याच्यातून शिकायसारखं पण भरपूर आहे मित्रांनो. तुम्हाला काय सांगायची गोष्ट नाही, याच्यातून बरंच असं शिकता येईल मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवतो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र.